नमस्कार, आप देख रहे हैं शहरवासियांचा पुकार. मैं हूं इब्राहिम शेख. आज हमारे साथ मौजूद है अ, शहर प्रमुख प्रशांत सावंत जी. इनका आधार प्रतिष्ठान जो है पिछले कई सालों से एक्टिव है और वो दिखा भी रहा है कि किस तरह से काम किया जाता है, कैसे लोगों के हित में जो काम होता है वो करते भी आ रहा है. अ, सर, अ, मैं आपसे ये जानना चाहता हूँ कि ये जो आप अ, जो शिव जयंती का प्रोग्राम रखने वाले हैं, ये अभी तक तो आपने नहीं रखा था, ये एक बैग ऐसा क्या आपके दिमाग में आया कि रखा जाए?
नमस्कार, जय महाराष्ट्र. प्रथमतः मी या चॅनलला आणि तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या शिवजयंतीचा उत्सव आपण कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवणार आहात त्याच्याबद्दल मी तुमचं अभिनंदन स्वागत करतोय. आपने सवाल पूछा कि अभी तक मैंने शुरुआत नहीं किया, लेकिन मैं करीब दस से बारह साल से शिव जयंती का उत्सव साजरा कर रहा हूँ और मेरे छत्र छाया में जो अभी शिव जयंती मना रहे हैं कोई विरोधी पार्टी वाले, उनका कार्यक्रम करने वाला ही मैं हूँ. और अभी बात रही फर्स्ट टाइम की, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गट यांच्यात जी तफावत निर्माण झाली, पण काशीमिरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष अजूनही त्याच ताकदीचा आहे आणि मी कुठल्या पक्षात गेलेलो नाहीये, त्याच्यामुळे मी एकनिष्ठ या शिवसेनेचा उद्धव बाळासाहेबांचा सैनिक आहे. जे शिंदे गटात गेले त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही, पण अजूनपर्यंत शिवजयंती जी चालत आलेली आहे काशीमिरामध्ये ती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची शिवजयंती आहे आणि त्याचाच वारसा मी पुढे घेऊन चालतोय. आणि ह्या काशीमिरामध्ये मीरा भाईंदरमध्ये मीरा रोडचा शहर प्रमुख म्हणून माझ्यावरती जबाबदारी आणि वरिष्ठांचे आदेश, उद्धव साहेबांचे आदेश, जिल्हा प्रमुखांचे आदेश, त्याच्यामुळे मी या शिवजयंतीला सुरुवात करतोय. आधार प्रतिष्ठान खूप वर्षापासून इथे कार्यरत करते. आधार प्रतिष्ठानने तुम्हाला दाखवून दिलेलं आहे की शिवजयंती असो, हा पहिला वर्ष आहे, पण दहीहंडीचा कार्यक्रम कसा धार्मिकरित्या केला जातो याचं उदाहरण तर ज्वलंत या काशीमिराच्या लोकांना दिलेलं आहे. आणि ह्या वर्षी शिवजयंती ही मीरा भाईंदरमध्ये आगळी वेगळी नव्हे तर मीरा भाईंदर वासीय बोलून दाखवतील की शिवजयंती कशी असावी, तर ती आधार प्रतिष्ठान आणि शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनी केलेली शिवजयंती असावी, असा एक मी तुम्हाला शब्द देतो. आणि येणाऱ्या सतरा अठरा तारखेला तुम्ही पुन्हा मला याच व्हिडिओमध्ये, या चॅनलमधून तुम्ही मला विचाराल असे मी तुम्हाला शब्द देतो.
अ, एक प्रश्न आहे का तुम्ही आता सांगितलं की जे तिकडे गेलं शिंदे गटात, शिवसेनामध्ये राहून, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात राहून पण तिकडे समर्थन करतात लोक, असा पण या पार्टीमध्ये आज आजपर्यंत आहे.
या प्रश्नाला मी उलट अर्थ देईन. जे शिंदे गटात गेलेत ते पैशाच्या माध्यमातून असेल किंवा काम करण्याच्या माध्यमातून असेल, नाही तर कुणाच्या कुठली अडीअडचण अटली असेल, कुणाचा रोजगार अडला असेल, कुणाचा व्यवसाय अडला असेल आणि जिथे सत्ता आहे तिथे लोक धावतात, त्यांच्या त्या सत्तेचा उपयोग करण्यासाठी तिकडे गेलेत. पण अशी तिकडचे कित्येक लोक आहेत ते मला आतून समर्थन करतात हे मला माहिती आहे. येणाऱ्या येणाऱ्या इलेक्शनला तुम्हाला दिसेल. आणि जी इलेक्शन गेलं आत्ताचं विधानसभेचं, त्या इलेक्शनला ज्याने ज्याने खूप मोठ्या वल्गना निर्माण केल्या की आम्ही सर्व शिवसेनेचा गड तोडून शिंदे गटात गेलो, आमदारांकडे गेलो आणि वल्गना केली की हजार दोन हजार पण मतं मिळणार नाही, पण शिवसेनेचा बालेकिल्ला काशीमिरामध्ये मी टिकवून ठेवलेला आहे. माझ्या शिवसैनिकांनी ठेवले, माझ्या युवा सैनिकांनी ठेवलेला आहे, माझ्या महिला पदाधिकाऱ्यांनी ठेवलेला आहे. आणि त्याचं उदाहरण असं आहे की या विधानसभेला तुम्ही कॅल्क्युलेशन बघा, अकरा हजार काहीतरी मतं त्यांना मिळाली विरोधकांना आणि आम्ही पावणे आठ हजारापर्यंत गेलो कुठल्याही ताकद नसताना. म्हणजे आमच्यासोबत आमचे शिवसैनिक आणि उद्धव साहेबांना आणि बाळासाहेबांना मानणारा शिवसैनिक वर्ग असाच आहे. पदाधिकारी गेले पैशाच्या मोहासाठी, पण जे खरे ओरिजिनल शिवसैनिक आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबतच आहेत आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुद्धा त्याची चिन्ह तुम्हाला दिसतील. राहिला प्रश्न शिवजयंतीचा, तर शिवजयंती कशा प्रकारे होते शिवसेनेची, उद्धव साहेबांची, याचा ज्वलंत उदाहरण, याचा उत्साह, याचा भगवा वातावरण आणि गुलाल कसा उधळेल हे येणाऱ्या सतरा आणि अठरा तारखेला तुम्हाला दिसेल. कारण माझा कार्यक्रम हा एक धार्मिक कार्यक्रम आहे. कारण आपण उदाहरण देताना शिवजन्मोत्सव साजरा करत असताना एक धार्मिकरित्या आपण तिथीनुसार करतो. एक शिवजयंती तारखेनुसार होते, एक शिवजयंती तिथीनुसार होते. मला असं वाटतं की जे जे असे काही हे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे खूप मोठे असे की पुन्हा होणे नाही. यांची जीव जयंती ही नेहमी नेहमी झाली तरी काय वावगं ठरणार नाही. पण बाळासाहेबांनी जे निर्माण केलेली तिथीनुसार शिवजयंती आहे ती सतरा तारखेला आहे. आणि धार्मिक याच्यासाठी बोलतोय, अक्कलकोट स्वामी समर्थ स्वामींना मानणारा वर्ग या भूतलावरती खूप मोठा आहे आणि मीरा भाईंदरमध्ये खूप मोठा वर्ग आहे. तर चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज सन्माननीय अन्नू महाराज हे पादुका घेऊन इकडे येत आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे मीरा भाईंदरमध्ये. त्याचबरोबर सुप्रसिद्ध शिवचरित्रकार ज्ञानदेव काशीद महाराज हे खूप व्याख्यानकार आहेत, कीर्तनकार आहेत त्यांचं सुद्धा आगमन या मीरा भाईंदरमध्ये होत आहे. त्यांचं कीर्तन सतरा तारखेला रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी मिरवणूक आहे. त्यानंतर स्वामींची पालखी. अजूनपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही सर्च करा की मीरा भाईंदरला जेवढ्या पालख्या गेल्या, मिरवणूक झाल्या, ते घोडे आणले, लेझिम आणले, डीजे आणले आणि ऑर्केस्ट्रा संध्याकाळी वाजवला की शिवजयंती संपली. पण ही आगळी वेगळी का शिवजयंती आहे. इथून पालखीतून महाराजांना सन्मानाने मिरवणूक निघणार आहे आणि संध्याकाळी कीर्तन आहे, महाप्रसाद आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जर बघायला गेलात तर स्वामींच्या पादुकांचं पूजन आहे. नंतर अभिषेकला मीरा भाईंदरचे काश्मीरातून एकावन्न जोडपे कपल हे अभिषेकला बसणार आहेत. त्याच्यानंतर अन्नू महाराज त्यांना आशीर्वाद देणार आहेत. नंतर दीड ते दोन तास स्वामींची आणि महाराजांची आरती होणार आहे, महाआरती होणार आहे आणि त्याच्यानंतर महाप्रसाद होणार आहे. कमीत कमी माझा अंदाज आहे या दोन्ही दिवसाला सतरा आणि अठरा तारखेला दोन्ही दिवसाला कमीत कमी आठ ते दहा हजार लोक दर्शनाला येतील आणि दर्शन घेतील. आणि हा जो मी आधार प्रतिष्ठान मार्फत आणि शहर प्रमुख या नात्याने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याला भरघोस प्रतिसाद मिळेल. अजून एक छोटासा आम्ही हा कार्यक्रम घेणार होतो अठरा तारखेला. आम्ही एवढा मोठा कार्यक्रम करतोय तर त्याच्यामध्ये मीरा भाईंदरमध्ये जे गोरगरीब आहेत ज्यांच्या पैशाच्या अभाव आणि काही अडीअडचण असते, त्याच्यामुळे आई वडील काही मुला मुलींचे लग्न करताना मागे पुढे बघतात पैशाच्या अभावाने. तर आधार प्रतिष्ठान तुम्हाला शब्द देतोय, पुढच्या वर्षापासून हा कार्यक्रम मोठा ह्याच्या प्रकारे वाढेलच, पण पुढच्या वर्षी शिवजयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सामूहिक विवाह सोहळा या मीरा भाईंदरमध्ये आधार प्रतिष्ठान करेल. जेवढे विवाह बंधनात अडकण्यासाठी इच्छुक असतील आणि त्यांच्याकडे पैशाची कणकण असेल, आई वडिलांना जरा हातभार लावण्यासाठी आधार प्रतिष्ठान असेल आणि त्यांचा संपूर्ण खर्च हा आधार प्रतिष्ठान करणार आहे.
या व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला शेअर करा. मी आहे इब्राहिम. जय हिंद, जय.